नमस्कार मित्रांनो, Satywan namdev Javir and family या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आहे रविवारी. रविवार असल्यामुळे आम्ही श्री सद्गुरू संत बाळूमामा देवालय या ठिकाणी चाललेलो आहे बाळूमामाच्या दर्शनासाठी. हे मंदिर आहे लक्ष्मीनगर उर्फ शिवोदय नगर,सांगली या ठिकाणी. आपण प्रत्येक रविवारी ह्या मंदिरामध्ये जातो. आज आमच्या गावाकडून नागा आलता म्हणून नागा आणि मी आम्ही दोघं दर्शनासाठी आलेलो आहे इथं बाळूमामाच्या मंदिरापाशी. चला आपण जाऊया, बाळूमामाचं दर्शन घेऊया. बघा, आपण प्रत्येक रविवारी येतोच ह्या मंदिरामध्ये. जय बाळूमामा. भंडारा लावायचा इथं, पुढं दर्शन घ्यायचं आणि पुढं चालत राहायचं. रविवार असल्यामुळे अनेक भाविक भक्त या मंदिरापाशी दर्शन घेण्यासाठी येतात. सुंदर असं बाळूमामाचं मंदिर सांगली या ठिकाणी आहे. तर आम्ही प्रत्येक रविवारी ह्या मंदिरामध्ये येत असतो. बघा, हे मंदिर खूप छान असं मंदिर आहे. इथं आलं की मन प्रसन्न असं होतं. बोला बोला बाळूमामाच्या नावानंचांगभलं. अशी सुंदर अशी बाळूमामाची मूर्ती आहे बघा. नंतर आम्ही इथं बाळूमामाच्या तिथं प्रसाद चालू होता, इथून आम्ही प्रसादाचा बी लाभ घेतला. पहिले नागाला घ्या म्हणला प्रसाद, मी व्हिडिओ करतो. मग नागाने पहिला प्रसाद घेतला, नंतर मी प्रसाद घ्यायला गेलो. लॅपशीचा प्रसाद प्रत्येक रविवारी असतो इथं आणि इथं मिळून दोघांनी आम्ही खाल्ला. बघा. नागा म्हणतो होता, तुम्ही कसं खायना माझ्या, कारण माझ्या हातात मोबाईल होता ना. मग नागाला म्हणलं तूच घे बाळूमामाचं नाव कर चालू. त्यानंतर इकडे प्लेट धुण्यासाठी आहे आणि इकडे पिण्याचे पाणी आहे. हे मंदिराच्या समोरच्या साईडला आहे सगळं. बघा, हे असं बाळूमामाचं मंदिर छान असं आहे. नमो शिवाय नमो शिवाय बाळू मामा नमो शिवाय, नमो शिवाय नमो शिवाय मेंढी माऊली नमो शिवाय असं प्रत्येक ठिकाणी लिहिलेलं आहे. आणि इथले कार्यक्रमाचा अपडेट सर्व ह्या ठिकाणी बोर्डावर लावलेला आहे. अमावस्या, भंडारा उत्सव असे अनेक काय काय कार्यक्रम आहेत ते सगळे इथं बोर्ड लावलेले आहेत.
बघा, हे प्रत्येक साईडला असं साईडला लिहिलेलं आहे, नम शिवाय नम शिवाय मुळे महाराज नम शिवाय नम शिवाय नम शिवाय हलसिद्धनाथाय नम शिवाय नम शिवाय नम शिवाय मेंढी माऊली नम शिवाय. आता मंदिराच्या पाठीमागच्या साईडला आलेलो आहे. बघा, इथं आहे श्री सद्गुरू संत बाळूमामाचे फ्लॅक्स लावलेले, असे छान असं सुंदर असं बाळूमामाचे इथं फ्लॅक्स लावलेले आहेत बघा. आणि खालच्या साईडला एक नवीन केलेला आहे आता. बघा, हे मस्त असं बाळूमामाचा मेंढीसोबत फोटो आहे. छान असं तुम्ही इथं सांगलीच्या साखर कारखान्यापाशी जवळ कुठं राहत असाल तर प्रत्येक रविवारी इथं दर्शन घ्यायला येऊ शकताय तुम्ही. आणि प्रत्येक आमुशाला मोठा इथं उत्सव असतो, यात्राच. आमुषा म्हणलं की बाळूमामा देवाची यात्राच समजावी. अशा प्रकारे आम्ही सगळं दर्शन घेतलं आणि पुढे बाहेर चाललो. बाहेर जाताना बघा इकडं स्वच्छतागृह देखील आहेत पुरुष आणि महिलांच्या, आणि खाली पाणी हातपाय धुण्यासाठी जागा आहे. जय बाळू.